शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
वडाळा नाका ते नक्षेन नगर परिसरात सुरू असलेल्या रस्ते व ड्रेनेज कामामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित ठेकेदार काम अर्धवट सोडून फरार झाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. तब्बल 2 महिने उलटूनही काम पूर्ण न झाल्याने रस्त्यावर चिखल, खड्डे व धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे वाहनचालक, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तक्रारी करूनही नगरसेवक केवळ फिरण्यात व्यस्त असून कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा संताप नागरिकांनी व्यक्त केला आहे. तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी जोर धरत आहे.
तो नागसेन नगरमधील रस्त्याचे काम हे 1.5 ते 2 महिन्यापासून चालू असताना काही कामास्तव हे काम बंद पडून ठेवलेलं आहे. अक्षरशः इथं नागरिकांना धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि तो रस्ता अर्धवटच काम सोडून निघून गेलेले आहे. तरी ट्रॅफिक आणि ऍक्सिडेंट होण्याचे खूप चान्सेस आहेत. रात्रीच्या गाड्यांना तो खटकी वगैरे दिसत नाही. कॉन्ट्रॅक्टदारने अर्धवट काम सोडून निघून गेलेलं आहे. सदर हे कॉन्ट्रॅक्ट कोणाचं आहे, काय याची काय आम्हाला कल्पना नाही, पण इथल्या स्थानिक नागरिकांना या धुळीचा इतका आहे ना इतका त्रास होतोय, श्वासनलिकेचा सुद्धा त्रास होतोय.
किती दिवस झाले काम चालू आहे?
साधारण 2 महिन्यापासून काम चालू आहे. 15 ते 20 दिवसापासून 15 एक दिवस काम चालू राहिलं आणि त्याच्यानंतर जे बंद पडलेले तर ते अजून बंदच पडलेले. आम्ही त्याची सखोल चौकशी केली. सदर हे कॉन्ट्रॅक्ट कोणाचं आहे, काय आहे, कशा निधीतून आलेलं आहे, काय निधीतून, याची काहीच कल्पना नाही आम्हाला. तर सदर आम्हाला सर्व नगरपालिकेला आम्हाला कळकळीची विनंती की हे काम त्वरित चालू करावं आणि अन्यथा आमचं आंदोलन करण्यात येईल रस्त्यावर. आणि जर हे काम जर थोडंसं दिले असेल तर ह्या मध्ये बांबूचा डिवायडर बंद करून दोन्ही साईडनी रस्ता पॅक करून ही रहदारी तरी थांबवावी अशी आमची विनंती कळकळीची.